BULDHANA जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात अवैध रेती उपसा करणाऱ्या पंधरा बोटी प्रशासनाने ब्लास्टद्वारे केल्या नष्ट. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील इसरूळ आणि सिनगाव जहांगीर भागातून वाहणाऱ्या खडकपूर्णा नदी तसेच धरण परिसरातून मोठ्या प्रमाणात अवैध रेती उपसा होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी यांनी धडक कारवाई करत रेती उपसा करणाऱ्या पंधरा बोटी जिलेटिनच्या सहाय्यानं स्फोट करत उद्ध्वस्त केल्या आहेत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील तीन तर जाफराबाद तालुक्यातील बारा बोटींचा समावेश आहे. त्यामुळे रेती उपसा करणाऱ्यांमध्ये दहशत पसरली आहे. अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांची दादागिरी वाढली होती. जिल्ह्यात तीन तलाठ्यांना चिरडण्याचा प्रयत्नसुद्धा झाला होता. एक तलाठी गंभीर जखमी असून उपचार घेत आहे आणि अशातच जिल्हा प्रशासनाने कडक पावले उचलत खडकपूर्णा धरण नदी परिसरातील पंधरा बोटी उद्ध्वस्त केल्या आहेत.
आज अ, जिल्हास्तरीय श- शोध आणि बचाव पथकाचे जे एन डी आर एफची टीम आहे, ते टीमच्या माध्यमातून अ, खडकपूर्णा धरणामध्ये अ, अवैधरित्या ज्या बोटी चालतात त्याच्यावर कारवाई करण्यासाठी शोध मोहीम करण्यात आली. सकाळी दहा वाजता मोहीम सुरू केली. सर्व पाहत पाहत येऊन इथं शिनगाव जहागीरच्या या भागांमध्ये आपण बघता की या ठिकाणी ही बोट आणि फायबर अशा प्रकारची ती बोट आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये गेलं तर तिथं त्यांनी अ, धरणातली रेतीसुद्धा या ठिकाणी जमा केलेली आढळून आली. त्या ठिकाणी तीन मजूर होते, ते सदर मजूर झारखंडचे असल्याचे सांगतात. त्यांना पोलीस स्टेशनला पाठवण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीत ही बोट अ, बाहेर काढणे अ, ही अशक्य बाब आहे आणि अशीच जर बोट राहिली तर ती बोट पुन्हा वापर करतात. त्याच्यामुळे आपल्याला जिलेटिनच्या सहाय्याने ही बोट अ, उडवण्याची कारवाई अ, करणं आवश्यक आहे. तर ती प्रक्रिया आता आपण बघताही करत आहोत आणि अशाच प्रकारची शोध मोहीम आपण करून अ, ते सर्व बोटी नष्ट करण्याची कारवाई या ठिकाणी करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.